ठेव इथे वा ने मज परी मज, ठेव इथे वा ने मज परी मज, युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 40व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, काही स्त्रियाही दुरून पाहत होत्या, त्यांच्यामध्ये मग्दालिया मरिया, धाकटा याकोब व योसे यांची आई मरिया व सलोमे या होत्या. मार्कासह सर्वच शुभवर्तमानकर्त्यांनी वधस्तंभाजवळ उभ्या असलेल्या प्रभूच्या अनुयायी स्त्रियांचा उल्लेख केला आहे. त्या पुष्कळ जणी होत्या, परंतु त्यातील मरिया मग्दालिया, येशूची मावशी सलोमे व क्लोपाची पत्नी मरिया या तिघींच्याच नावाचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. अर्थात योहानाच्या कथनानुसार येशूची आई देखील त्यांच्यासोबत होती. प्रभू येशू गालिलात असताना या स्त्रिया त्याची सेवा करीत असत. त्या सर्व त्याच्याबरोबर येरुशलेमात आल्या होत्या व तो वधस्तंभावर खिळून मारला जात असता शेवटपर्यंत त्याच्याजवळ उभ्या होत्या. योहानाच्या 11व्या अध्यायात प्रभू लाजराला मरणातून जिवंत करावयास यहुदियात जाण्यास निघाला असता प्रभूचे शिष्यही त्याच्यासोबत निघाले. यहुदियांत त्याच्या जीवाला धोका असल्याचे ठाऊक असल्याने थोमा इतर शिष्यांना म्हणाला होता, आपणही ह्याच्याबरोबर मरावयास जाऊ. मात्र प्रभूला अटक होताच सर्व शिष्य त्याला सोडून पळून गेले. त्याला वधस्तंभावर खिळले असता योहानाव्यतिरिक्त तेथे कोणीही नव्हता. ख्रिस्तासाठी मरावयास तयार असलेल्या पेत्रानेही प्रभूला तब्बल 3दा नाकारले होते व तो वधस्तंभाच्या आसपासही फिरकला नव्हता. खरे तर मरणाच्या भयाने सर्व शिष्य लपून बसले होते. त्याउलट या सर्व स्त्रिया प्रभूने प्राण समर्पित करेतोपर्यंत वधस्तंभाजवळच उभ्या होत्या. इतकेच नव्हे तर त्याला कबरेत पुरेतोपर्यंत त्या आजूबाजूलाच होत्या. त्यांची प्रभूवरील प्रीती त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यांनी प्रभूच्या शरीराला लावण्यासाठी विकत घेतलेली सुगंधी द्रव्य घेऊन त्या रविवारी पहाटेच कबरेकडे आल्या. आश्चर्य म्हणजे मरणावर विजय मिळविलेल्या ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्या प्रथम साक्षीदार या स्त्रियाच बनल्या. त्यांनीच प्रभूच्या पुनरुत्थानाची सुवार्ता शिष्यांना व इतर लोकांनाही सांगितली होती. आपल्या प्राणाची पर्वा न करता विश्वासूपणे प्रभूसोबत असलेल्या या धन्य स्त्रिया प्रभूच्या खऱ्या खुऱ्या अनुयायी ठरल्या. ख्रिस्त म्हणाला होता, जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो त्याला मुकेल, आणि जो कोणी माझ्याकरिता व सुवार्तेकरिता आपल्या जीवाला मुकेल तो त्याला वाचवेल. आपल्यालाही जगाच्या धाकाने प्रभूला आपला तारणारा म्हणून स्वीकारावयास भय वाटते काय?
आपल्या आत्म्याच्या बचावासाठी आत्ताच प्रभूला अंगीकारा. परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.